कुठे आहे स्वीटी? आबा बाबा बाबा बाबा, मी सगळ्याला सांगलेलं सांभाळून हिंडा म्हणून माझं चपलीच्या पायाने निसरलंय पाय. हाय हॅलो नमस्कार, मी निकिता आणि स्वागत करते तुमचं आपलं vritikapatil चॅनलमध्ये. पडचूल हर्षा, तर असं पुरा ह्या घराचं सारवण चालू आहे, म्हणजे भांडे वगैरे घासायचं आज काम काढत, म्हणजे ह्यालाच एक दिवस लागते. पडचूल बघा पुरा काढ मा. आई एक टोपलाच आणून धरायला होता त्याला. हर्षा की टोपल्यामध्येच भर रे. पुरा एवढा पसारा काढला होता पतर, हे पुर्र पुर्र एवढं नाही, जी कवा वर्षामध्ये एक बार यूज होतं नाही तेवढं सगळं सामान इथं वर राहत आहे.
अर्धा इकडली अर्धा माकडली.
<laughs> स्वीटीचा फुट्टा दिसला तिला आता. ओ मा ओ मा, तू खा तर बनाना खा तेवढं, तू खा तेवढं मा, खा मा. तिला एका साईडला काजू बदाम आणि एका साईडला फुट फुटाणे ठेवलं नाही, तिनं पहिले फुटाणेच घेणार. आणि आज हे एक एक्स्ट्रा फोटोसुद्धा आले आहे घरामध्ये माऊलीची, कारण आज रविवार सत्संग आहे म्हणून आज आमच्या आजपासून आमची इथं पूजा राहते एक चार रविवार. तर का झालंय? <laughs> मी गरम गरम, माझे लेकरं गरम राहतात मन घरामध्ये बसले. <laughs> माय गॉड, एवढं रे तिनंच दिली का म्हणले हो वेट.
एवढे कप्प हे का हे प्लेट सगळे तिने
माय गॉड दादा कुठे आहे स्वीटी? आबा बाबा बाबा बाबा, थंड वासना झालंय का तुला?
उचललं नाही.
<laughs> तुझे बी काढते उगं भांडे होऊन जातात. एवढेले माणसं असल्यान कशाला उगं. मी तिच्यासाठी तर घरामध्ये गरम बसाव तिला घेऊन, म्हणजे तिनं कवाली आहे की बाहेर माहिती बी नाही.
काय झालं?
एवढं झालं बी आता.
पायात शिरलं.
स्वीटी हल्लू बघ पिल्लू. <laughs> हे तर कालच्या हैराण होलेलं येड. या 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 इकडे या आता पुरे. मधी मधी आईपाशी काम करू लाग आता. आता एवढं दीदी करून घेते मा. कशाचा आहे ते ग्लास एवढं भारी? कशाचा आहे? म्हणजे असं पूजाचं तर नाही का म्हणलं? ते तिलाच द्यायची ती सगळं बोन घासतं ते, तर तिलाच द्यायची तीच म्हणजे चिंगू मिंगू ते घासायला. खरं बी मी लालीला घेऊन बसलो गरम मध्ये.
बरं झालं की माझे लेक कामाची झाली. <laughs> चला पुरा आता किती दहा वाजलेले आहेत, सगळंच भांडे वगैरे झालात. वाळणातेच लावून घेता का पुसून लावून घेता बाई?
वाळल्याच नाही ना, थोडं घर झालं मला.
लगेच पाऊस पडला म्हणजे तेवढे भांडी कसं करता?
आणि लगेच पसोडा काय करा पण नाही लागत दिसतातच.
हम्म दिसतातच
बाजीवाली मध्ये ठेवा लागते.
ते काय बाज मध्ये बी येणार, तिथं कोट्यात त्यांनाच ठेवावं लागतंय. काहीतरी करू का मला ते मी भात जरा गॅसवर पट मग झाडून घे. बाहेर लई धुराळा आहे बाहेर आणि तेच मग
धुराळा इथं बी धुराळा ते सगळं घर पुसून किती खाल्लं झालं ना.
हां तेच ह्याच घरामध्ये करते, बाहेर नको लई धुराळा आहे.
हम्म.
तर मी इथं नाश्ता करून ठेवलेलं आणि नाश्ता करायलाच एवढं उशीर लागलं आहे, म्हणजे एक पण सामान घटना झालं, इकडे तिकडे कुठं कुठं पडून गेलं आहे. एका सामानापै पुरा घर भरून हिंडावं लागलेलं आहे. तर चला तेल घटलं तर मीठ घटना झालंय, मोहरी घटना झालं, कढीपत्ता घटना झाला, असं आता सगळं हुडकून आणून मी आता नाश्ता करून घेते, त्याच्यानंतर भेटू. मीठ मिरची कांदा लसूण एवढं घातलं, कांदा आणि नको कढीपत्ता. आता मी काय मीठ मिरची घातलं, हळद झालं, हळद
घाल चटणी घाल, हळद घाल, चटणी घाल.
पुरा एवढं चिरलंय, त्याच्यामधून आता रगत येवलेलं आहे.
कुणाची घे
अबे सेंटरमध्ये सेंटरमध्ये नको नको डोकं होतं आहे एवढं होतं.
नका घातलं पाहिजे नाही. रुची घाला पाहिजे ना, हर्षू रुची घाल काय होणार रुचीला.
मी सगळ्याला सांगलेलं सांभाळून हिंडा म्हणून, माझं चपलीच्या पायाने निसरलंय पाय आणि पुरा अर्धा नखमधून असं चिरलं. चित्र तर पाणी बी नव्हतं तरी पण पडलं, म्हणजे आता पाणी असेलच की किती लिब्बर मार लागणे. एक पण सामान घटना झालं, एक इथं आहे तर एक तिथे त्या रूममध्ये, एक बाहेर असं झालं. सो ह्याच्यापैकी जास्त हिंडावं लागलं आहे. चला गॅस पण कमी करू लागले. तर आता नाश्ता पण झाला, आता लगेच स्वयंपाक करायचा आहे. आता इथं राईस ठेवलं आणि इकडे माझं पाणीसुद्धा गरम होलेलं आहे. हे सगळं आता आणून ठेवलेलं आहे, लगेच लावून घ्यायचं. आई ह्याच्यामधले पापड पण काढून ठेवले सगळं. हे तिघाची जे गँग आहे ना आमच्या घरामध्ये, सगळे सगळे सांगून थकून गेलात त्यांना तिघाला पण, म्हणजे फोन बघायला नको म्हणून, तरी पण तरी काय ऐकणार काय नाही. ह्याच्यामधलं सगळं डाळी पण काढून ठेवलीस तिथं.
हम्म.
आणून घ्या मग सगळंच लावून घ्यायला येते.
वल्ली जातो भांडी म्हणा.
भांडे बी वल्लीत. आत्ताच ऊन आलं बरं कडक कडक, त्याच्या बाद आता आणि थंड पडले. आज असंच आहे काय की. हम्म. चला तेवढं करून घेतो, त्याच्यानंतर भेटू. असं शेअर करते, कनेक्ट राहावं. कुठं आता लगेच लावून ठेवतो.
आबा आले. आबा आले आणि काय बी सुधारणा.
आता एक एक करून सगळंच पसारा आणून ठेवलेला ताई, कारण आबाळ झाला नाही येजाच करायला. आणि मी इथं पेपर्सवर ते घालून घेतलं, पण लावावं म्हटले अरे लाली उठून बसले. चला हे सगळं आता थोडं तर मदत करू लागते आणि इथं एकतर माणूस लागतोच इथं द्यायला. हे मोठे मोठे भगोने आहेत आणि सगळं तिथं ठेवायला म्हणजे एक दोन माणसं लागतातच. चला चालतं, ह्याच्यावर काय बी सापड नाही आहे. झालं तेवढं हेल्प करू लागतं आता ह्याच्यामध्ये, कारण आता लालीला झोपी घातलं. स्वीटी काय माझी आता झोपणं वाटायला आज. चला आता आणि निघालाच पाऊस. कुठे येते
अलमारीत
कुठं?
अलमारीत अलमारीत आहेत बघा, अलमारीत. काढा आमच्याकडं बाजूला.
हां <laughs> चला तिला आंघोळ घालायचं आता, चार दिवसाला आंघोळ नाही आणि रोज पाऊस ये जाच करायला म्हणूनच थंड आहे म्हणून
कोणी चार दिवस म्हणून कपडे नाही.
थंड आहे म्हणून घाटाने, पण आता हे असंच कंटिन्यू आहे. आणि थोडं चिडचिड करले तिनं, त्याच्यापेक्षा आंघोळ घातलं म्हणजे छान झोपी जातात. त्याच्या त्याच्यासाठी मी कपडे पण बघून घेते. तिच्या एक बी ड्रेस भेटणार झाले स्वीटीच्या ड्रेसमध्ये बी नाही तर.
मीच ठेवली होती.
आणि मी हे कपडे सोप्यामधले बाहेर न टाकावं मला ते ऊन आलंय म्हणून,
पाऊसच आलाय.
आणि लगे पाऊसच आलाय. अडकून ठेवले सगळं. चला पुरा पसारा सगळं लावून घेतलात घरामध्ये. आणि मी पण अजून लावून घ्यायचं आहे.
आता लावून घ्यायचं.
मी पण जरा हेल्प करावं म्हटलं ते पण मी माझ्या लेकिवामध्येच त्यांनी कवा कवा करून घेतले ते. चला आमचं काम हमलाच राहते आणि ह्यांचं काम ह्यांना. सो ताई आता पत्र कुठे गेलं? तिला चोळच बसले, मला कपडे आणायचं आहे म्हणून मध्ये आले मग. मग आंघोळ करायला कसं आता तिला काल तिचं मधी
घालते का? हा. शेती
पान.
आणि आणखी लावून घे. ए, ताट ग खाली.
तूच चालली, चला. हां हां, का झालंय, का झालंय? ये ये आईपाशी. तर आज सत्संग होता आणि मी पूजाला बसावं म्हणले, पण लालीपाशी बसावं लागलं मला आणि पुरा कंप्लीट झालं. आता नऊ वाजलेलं, रविवार आहे आज. तर आज माऊलीचा सत्संग होता, ते कंप्लीट झालं. चला, जेवण करून झोपायचे टाईम झाला आणि आम्ही आमच्या ब्लॉगला इथं सेंड करत आणि असंच भेटूत नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि आजचा व्हिडिओ कसं वाटला ते कमेंट करायला विसरू नका. बाय.